सॅटरडे क्लब ग्लोबल ट्रस्ट ही संस्था राज्यातील व्यावसायिकांना व्यवसाय वाढवण्यासाठी व वा त्यांच्या व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी काम करत आहे दोन हजार एक सालापासून कार्य करत असलेल्या संस्थेने इंजिनियर्स डेचे औचित्य साधून सतरा ते वीस सप्टेंबर रोजी भव्य इंजिनिअरिंग डे व प्रदर्शन आयोजित केले आहे या प्रदर्शनासाठी महाराष्ट्र गोवा गुजरात आणि इंदोरमधून व्यावसायिक येणार असल्याची माहिती संयोजकांनी पत्रकार परिषदेत दिली आहे वीस सप्टेंबर रोजी सातारा येथील जिल्हा परिषद कार्यालयाच्या हॉलमध्ये होणाऱ्या या कार्यक्रमासाठी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले तसेच आमदार महेश शिंदे जिल्हाधिकारी संतोष पाटील मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन या उपस्थित राहणार आहेत सॅटरे क्लब ग्लोबल ट्रस्टच्या वतीनं तुम्हाला सर्वांना आव्हान करतो की वीस सप्टेंबरला जिल्हा परिषद हॉलला साताऱ्यामध्ये इंजियर्स डे आम्ही सादर करत आहोत हा सादर करत असताना बांधकाम क्षेत्राशी निघित असलेला व्यवसाय साताऱ्यामध्ये कसा पूर्व होऊ शकेल जे फक्त टेक्नोक्रॅट डिस्कशन्स आहेत वेगवेगळे फायनल डिस्कशन्स आहेत वेगवेगळे नवीन स्टॉल पण बघायला मिळत आहेत त्याच पद्धतीनं व्यवसाय कसा करावा आणि या संदर्भ संदर्भातले नुकतं सुंदर असं कीर्तन आहे ज्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टीचं तुम्हाला स्वरूप त्या कार्यक्रमात बघायला मिळू शकेल आत्ता आम्ही इथं जरी साताऱ्यात जरी असलो तर साताऱ्यामध्ये माझ्याबरोबर सहकारी आहेत केदार सातारे सर हे डेप्युटी जनरल सेक्रेटरी आहेत सचिन कुंभार सर आहेत हे साताऱ्याचे रिजन हेड आहेत किशोर सरवंशी सर आहेत हे डेप्युटी जनरल सेक्रेटरी डेप्युटी रिव्हिजन हेड आहेत प्रतीक पालपुरे सर आहेत हे वेबसाईटचे रिजन कॉर्डिनेटर आहेत आणि कुंदन सर आहेत हे साताऱ्यातले चेअरपर्सन आहेत असे आम्ही सर्वजण एकत्र येऊन सातारा सी एस टी व इतर सर्व मेंबर मिळून एकत्र हा कार्यक्रम करत आहोत हे कार्यक्रम करत असताना एक रूपरेषाशी आम्ही आखले आहे की बांधकाम क्षेत्रामध्ये होऊ घातलेले बदल व त्या पद्धतीनं होऊ नवीन आयोजक किंवा टेक्नॉलॉजी असेल आपले डिस्कशन्स होतील फॅनल डिस्कशन्स होतील वेगवेगळे वे प्रकारचे लिमिटेड स्टॉल तुम्हाला बघायला मिळू शकतील आणि ह्या देवाणघेवाणीमुळे इतर राज्यातनं इतर शहरामधनं साधारणतः तीनशे ते चारशे लोक येत आहेत जे महाराष्ट्र कर्नाटक गोवा गुजरात मध्य प्रदेश या सर्व भागातनं येत आहेत आणि हे निमित्त साधन आम्ही हा एक देवाण ज्ञानाचा देवाणघेवाणचा एक कार्यक्रम बघत त्यासाठी तुम्ही सर्वांनी आवर्जून या हा कार्यक्रम सर्वांसाठी तीन ते आठ या काळासाठी मोफत आहे आणि ही एक ज्ञानाची पर्वणी आहे धन्यवाद सर माझं एक तुम्हाला याच्यातनं आव्हान एकच आहे की आपल्या बा महाराष्ट्रामध्ये मा मराठी आणि महाराष्ट्रीयन उद्योजक ते घडत आहेत आणि त्याचे पर्सेंटेज हे वाढत आहे त्यामुळं या माध्यमातून मला सातारा जिल्ह्यातील आणि आसपासच्या भागातील मराठी महाराष्ट्रीयन व्यावसायिकांना असं आवाहन करायचे की जे व्यवसायासाठी आत्ता त्यांना नेटवर्किंगच्या माध्यमातून कुठं जर अडीअडचणी येत असतील त्यांना जर कुठं त्यांचा व्यवसाय वाढवायचा असेल त्यांना जर कुठं त्यांना व्यवसाय एक्सपांड करायचा असेल त्यांना जर कुठं एक्सपोर्ट करायचं असेल तर या प्लॅटफॉर्मचा नक्की वापर करावा या प्लॅटफॉर्ममध्ये त्यांनी सामील व्हावं या चळवळीमध्ये सामील व्हावं यासाठी आम्ही शक्यतो सगळे प्रकारची मदत आम्ही त्यांना करायला तयार आहोत तर माझं तुमच्या माध्यमातून सर्व पत्रकारांच्या माध्यमातनं आव्हान आहे की तुम्ही या माझ्या नवीन महाराष्ट्रीय उद्योजकांसाठी त्यांच्यापर्यंत हा मेसेज द्यावा आणि त्यांना या नक्की कार्यक्रमापर्यंत पोहोचवा त्यांना हा मेसेज द्या की आम्ही तुमच्यासोबत आहोत तुम्ही फक्त या आम्ही तुमच्या व्यवसायासाठी प्रयत्नशील थँक्यू यासाठी ही सुवर्ण संधीच आहे साताऱ्यामध्ये जो वीस सप्टेंबरला जो होणारा इंजिनिअरिंगबद्दलचा जो कार्यक्रम आहे जो सॅटर्डे क्लबचा आहे तर याच्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामधून साधारण पाचशेपेक्षा जास्त उद्योजक जे सॅटर्डे क्लबमध्ये काम करतात तर ते इथे येणार आहेत तर यामुळं साताऱ्यामधले जे नवनवीन उद्योजक आहेत ते जर ह्या ह्या कार्यक्रमाला सर्वजण आल्यामुळं चांगल्या बऱ्याच नवीन उद्योजकांची त्यांना ओळख होणार आहे आणि त्याचमुळे त्यांची व्यवसाय वृद्धी तर नक्कीच होईल आणि त्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अजून काही नवनवीन ऑपॉर्च्युनिटीज असतील या आपल्याला या सॅटरडे क्लबच्या इव्हेंट मुळे कळणार आहे तर नक्कीच सर्वांना आवाहन हे राहील की जास्तीत जास्त जे उद्योजक आहेत साताऱ्यामधले त्यांनी ह्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवावी आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका